तुकोबा, आता घर तुम्हाकडे राहायचं का दुसऱ्याकडे जायचं हे आता तुमच्या नशिबावरच आहे. या शेतामध्ये सालाला दोन खंडी धानं पिकत्यात. तिकत झालं तर घर तुमचं आहेच, नाहीतर घर इकून शान दोन खंडी दाण्याची भरपाई कराया हवी असं लिहिलंय यामध्ये. होय ना हो, असंच लिहिलंय ना याच्यात? मग आहे कबूल?
कबूल आहे. चूक झाली माझ्या हातून.
मग करा तर सही. या हो, या या चालो वालो, या या. अगदी वक्तावर आलात. साक्ष घालायची आहे.
सही घ्यायचे. ठीक आहे.
<laughs>